गंगाराम प्लॉट क्रमांक 18मध्ये नगरपालिकेची संडास आहे, तिचा जो टाकीचा जो स्टार्टिंग जो भाग आहे तो तुटलेला आहे. तिथे कोणी पण पडून अक्षरशः मृत्यू होऊन जाईल ह्याची कंडिशन आहे. आणि एकदम घाणेरडं संडाशी आहे. तिथे ना लाईट आहे, ना पाण्याची व्यवस्था आहे, ना काहीच आहे, म्हणजे काहीच पण नाही. आणि जे गावात जे सांगताय मी गावात कामं करताय, काय कामं करताय गावात, कोणते कामं करताय गावामध्ये? आज गंगाराम प्लॉटची कंडिशन त्यांनी पाहून घ्या. रस्त्याची 13 वर्ष रस्ते एकदम असे होते की रस्त्यात खड्ड्यान खड्ड्याचं असतं काही समजत नाही होते. आता कुडून म्हणून थूक लावून काम चालू झालेलं आहे. आणि वारंवार नगरपालिकेत संबंधित अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा 3 महिने झाली ते काहीच काम झालेलं नाही आहे. आणि नगरपालिकेत संबंधित अधिकारी म्हणतात की आमची जे सफा करायची जे मशीन आहे ते खराब झालेली आहे. मग तुमची सफा करायची मशीन खराब झालेली असताना मागच्या हप्त्यात सीओ साहेबांच्या घरची संडास खराब झाली होती, तर तिथे तुम्ही प्रायव्हेट टँकर मागू शकता. ते जनतेच्या सोयीकरता तुम्ही प्रायव्हेट टँकर का नाही मागू शकत? त्या संडाशीची कंडिशन अशी झालेली आहे की संबंधित नगरपालिकेचे अधिकारी लोकांनी देऊन बघावं, ते स्वतः इथे उभे राहू शकणार नाही. त्या संडाशीमध्ये लाईट गीट काही नाही आहे. संध्याकाळी आमच्या आया बहिणी महिला ती संडाशीला जाता तर त्यांना उद्या जाऊन काही झालं तर याची जिम्मेदारी नगरपालिका घेईल का? आणि नाल्यांची व्यवस्था अशी झाली असं वाटतं की नाले नाही आहे, हे नगरपालिकेचे गार्डन आहे.